Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. इथं सैतानही लाजला. पत्नीच्या गुप्तांगाला लोखंडी खिळ्यांनी छिद्र पाडून कुलूप लावले. वाकड पोलिसांकडून नराधम पतीला अटक. दाम्पत्य नेपाळी. अनैतिक संबंधांच्या संशयावरून पत्नीच्या गुप्तांगाला दोन्ही बाजूला लोखंडी खिळ्यांनी छिद्र पाडून पतीने कुलूप लावल्याची मानवतेला काळीमा फासणारी अतिशय संतापजनक घटना वाकड परिसरातून समोर आली आहे. 5 दिवस पत्नीने हा सगळा प्रकार सहन केला. त्यानंतर वेदना असह्य झाल्यावर तिने नणंदेला घडलेला प्रकार सांगितल्यावर तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये महिलेवर शस्त्रक्रिया करून हे कुलूप काढण्यात आले आहे. वाकड येथे शनिवारी दिनांक 11 तारखेला घडलेला हा अमानवीय प्रकार गुरुवारी दिनांक 16 तारखेला उघडकीस आला. त्यानंतर वाकड भागात सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या 30 वर्षीय पतीने हे अमानवी धक्कादायक कृत्य केले असून त्याच्या 28 वर्षीय पत्नीने याबाबत फिर्याद दिली आहे.
दिनांक 11/5/2024 रोजी वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक कुटुंब राहतं. त्या कुटुंबामध्ये पती पत्नी आहेत. पतीने पत्नीच्या चारित्र्यावर संशय करून तिच्या प्रायव्हेट पार्टवर इजा करून तिला जखमी केलेलं होतं आणि त्या अनुषंगाने वाकड पोलीस ठाण्यामध्ये 326, 323 आणि 504 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्या गुन्ह्यामध्ये तो पती आहे तिचा, त्याला अटक करण्यात आलेली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.